ही जे तुमच्याकडे जर कोणाकडे लिंक याची दिसत असेल तर ती लिंक पाठवा पाठवा इतर ग्रुपलाही, सगळ्या ग्रुपला ही लिंक हे शेअर करा, कारण नको तेवढी चर्चा सध्या या टप्पावाढीच्या निधी संदर्भामध्ये सध्या चालू आहे. त्याच्यामुळं हे जास्तीत जास्त ग्रुपला आत्ताच्या आता म्हणजे सगळ्यासोबत एका वेळेला चर्चा म्हणजे बोलता येईल. कारण बरेच जण वेगवेगळ्या प्रकारची चर्चा करताय सध्या आणि या चर्चेला कुठंतरी पूर्णविराम भेटणं नितांत गरजेचं झालेलं आहे. त्याच्यामुळं ही लिंक आणि ग्रुपला जास्तीत जास्त शेअर करा. आताचा म्हणजे लोक जास्तीत जास्त जॉईन होतील. 2 मिनिटामध्ये सुरू करतोय.
हा मित्रांनो, आता खरं म्हणजे तर मी आहे प्रवासात. प्रवासात असताना सुद्धा हे एक तातडीनं लाईव्ह करण्याचं कारण हे आहे की मला आता जवळपास नाही नाही म्हणलं तरीही 30 ते 40 जणांचे आत्तापर्यंत फोन आलेत, म्हणजे थोड्या वेळामध्येच, की सर हे एक काही आमदार लोकांनी अशा अशा प्रकारचे मेसेज टाकलेले आहेत की आता सध्याच निधीची तरतूद नाही आणि निधीची तरतूद नसल्यामुळं मग आपल्या पेमेंटचं काय होणार आहे किंवा आपल्या टप्पावाढीचं काय होणार आहे. तर या संदर्भामध्ये मला आपल्या सगळ्यांसोबत बोलणं नितांत गरजेचं वाटलं, कारण ही जर आपली ग्रुपवर अशा प्रकारची चर्चा रंगत असेल तर गव्हर्नमेंटलाच्या हातामध्ये आयतं कोलीत गव्हर्नमेंटला या बाबतीमध्ये भेटणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं, मी परत सांगतोय, जास्तीत जास्त संख्येनं या फेसबुक लाईव्हला जॉईन व्हा. म्हणजे तुम्ही कुठंही चुकीची चर्चा करणार नाहीत किंवा ग्रुपवर चुकीची चर्चा करणार नाहीत. काही जणांना टाकलं की या आमदाराला बोललो, त्या आमदाराला बोललो, काही आमदार महोदयांनी तर स्वतः पोस्टर बनवू बनवू टाकले, काही जणांना बाईट दिलेले आहेत. खरं म्हणजे तर ही गोष्ट अतिशय चुकीची आणि सगळ्यात मोठी आमच्या बांधवांच्या जीवाशी खेळ खेळणारी आहे. ही गोष्ट आम्ही कधी आणि कधीही मान्य करणार नाही. बांधवांनो, गेल्या दिवाळीच्या पिरियडमध्ये म्हणजे साधारण 2 महिन्यापूर्वीच आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर लढा लढला आणि या लढ्याचं यश म्हणून गव्हर्नमेंटला ऑक्टोबर महिन्यामध्येच मंत्रिमंडळ बैठक घ्यावी लागली आणि मंत्रिमंडळ बैठक घेऊन केवळ त्याच्यानंतर 2 दिवसाच्या आत त्या संदर्भामध्ये शासन निर्णय काढावा लागला. खरं तर एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा या सर्वांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की मंत्रिमंडळ बैठक घेतली. मंत्रिमंडळ बैठकीमध्येच त्यांनी स्पष्टपणानं निर्णय घेतला होता की आम्ही एक समोरचा जो टप्पा आहे आणि ज्या नवीन शाळा आहेत त्यांच्यासाठीचा जो नवीन टप्पा आहे या सर्वांना निधीसह तरतूद करत आहोत.
आणि केवळ त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेतला नाही, तर त्याच्यासोबत त्यांनी 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय काढला. या शासन निर्णयामध्ये मी स्पष्टपणानं एक फेसबुक लाईव्ह घेऊन सांगितलं होतं की या शासन निर्णयामध्येच ऑलरेडी तरतूद केलेली आहे. 3361 असेल, 3379 असेल, 511 असेल, 3261 असेल, या प्रकारच्या हेडमध्ये हेडचा उल्लेख केलेला आहे शेवटच्या सेक्शनमध्ये. आणि या हेडचा उल्लेख करून त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं आहे की या हेडच्या माध्यमातून, लक्षात घ्या, परत सांगतो, या हेडच्या माध्यमातून या शिक्षकांचे म्हणजे कर्मचाऱ्यांचे वेतन भागवण्यात येईल, कुठल्या वाढीव टप्प्याचे असतील किंवा नवीन टप्प्याचे असतील. बांधवांनो, फक्त आपल्याला गरज आहे ती संच मान्यतेची. कुठल्याही प्रकारच्या आता निधीची गरज आपल्याला नाही. कोणीतरी काहीतरी सांगतोय म्हणून निधीचा टप्पा निधी नाही म्हणून टप्पा भेटणार नाही असं होणार नाही. आता फक्त संच मान्यता तातडीनं आपल्याला संच मान्यता करून घेणं गरजेचं आहे. कारण शासन निर्णयामध्ये स्पष्ट आदेश आहेत की संच मान्यता 24-25च्या संच मान्यतेतील पदांना वाढीव टप्पा आणि नवीन टप्पा हा टप्पा मिळणार आहे म्हणून स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. मग एवढं स्पष्ट सांगितलेलं असतानाही आमच्या काही आमदार महोदयांना नेमकी काय गरज भासली की तुमचा टप्प्यासाठी निधीच नाही, याच्यासाठी निधीच नाही म्हणून सांगण्याची? अरे तुम्ही सांगा ना की आता ज्या वेळेला आम्हाला संच मान्यता भेटतील, संच मान्यता भेटल्याच्या नंतर तुम्ही वेतन वितरणाचे आदेश काढायला लावा. एकदा वेतन वितरणाचे आदेश जर निघले, अनुदान वितरणाचे आदेश जर निघले, तर अनुदान वितरणाच्या आदेश निघल्याबरोबर प्रत्येक हेडमधून निधी म्हणजे प्रत्येक हेडमधून या शिक्षकांचं पुढच्या टप्प्याचं किंवा जेही टप्पा ठरलेला आहे त्या टप्प्यानुसारचं वेतन काढण्याची जिम्मेदारी ही वेतन अधीक्षकांची आहे. मग तुमच्याकडे निधी जर कमी पडत असेल तुम्ही मागा, संचालकाला मागा, संचालक गव्हर्नमेंटला मागला, आम्हाला एवढा निधी कमी पडतोय, तुम्ही आम्हाला वाढवून द्या म्हणून. कारण तो निधी मागून घेण्याची जिम्मेदारी वेतन अधीक्षकांची आहे. त्याच्यासाठी हेडमध्ये वेगळी तरतूद करण्याची काय गरज आहे का? याच्यामध्ये वेगळा कुठला समजा ज्याचं एक उदाहरण देतो, आमच्या औरंगाबादमध्ये 126 120 शाळा आहेत. आम्हाला जवळपास लागतो का निधी दर महिन्याला, म्हणजे 3361 सांगतोय, किंवा 511चं घेऊया. आम्हाला दर महिन्याला निधी लागतो साधारण 4 कोटीचा, 4-4.5 कोटीचा. आता 4.5 कोटीचा निधी जर समजा नोव्हेंबर महिन्याच्या वेतन, डिसेंबर महिन्याच्या वेतनासाठी आला असं आपण समजूया, 4 कोटी. आता 126 शाळांपैकी शाळा निघतील, समजा आपण समजूया की साधारण 64 शाळाच निघतील, 50 शाळाच निघतील. पण या 50 शाळांचा निधी म्हणजे 50 शाळा जर 80% नुसार निघल्या तर उरलेल्या 50 शाळांसाठीची अधिकचं वेतन म्हणजे निधी मागून घेण्याची जिम्मेदारी कोणाची राहील? वेतन अधीक्षकाची राहील. आमच्या चारच शाळा का निघणार या निधीमध्ये? आम्ही काढून घेऊत ना वेतन अधीक्षकाला तशा प्रकारचे आम्ही आदेश म्हणजे त्यांच्याकडे मागणी करू. हे कोण सांगणारे आहेत की निधी नाही, आता तुमचा वाढीव टप्पा भेटणार नाही म्हणून? बांधवांनो, जर असे कोणी आणि कोणी असे मॅसेज जर करत असेल तर त्याला तातडीनं विचारून घ्या. नेमकं ते शासन निर्णय छोटा आहे म्हणजे शासन निर्णयापेक्षा हे मोठे आहेत का? म्हणजे निधीची तरतूद न असता म्हणजे निधीची तरतूद नाही म्हणून आता तुमचा वाढीव टप्पा भेटणार नाही असं म्हणणार आहे? म्हणजे सगळा संभ्रम पसरवायचा आणि यायच्या पोळ्या भाजून घ्यायच्या का नंतर? अरे आमचा शासन निर्णयामध्ये स्पष्टपणानं तसे आदेश दिलेत. गव्हर्नमेंटनं त्याच्यानंतरचं पत्र काढलं आयुक्तासाठीचं, आयुक्ताकडे पत्र पाठवलं. आयुक्ताच्या पत्रामध्ये म्हणजे सचिवाच्या पत्रामध्ये स्पष्टपणानं सांगितलं की यांच्यासाठी या या हेडमधून यांचा वेतनाची तरतूद भागवावी. मग हे प्रशासनाचं काम आहे की त्याला निधी कसा मागून घ्यायचा ते. त्याच्यासाठी आमचं वेतन भेटणार नाही किंवा वाढीव टप्पा भेटणार नाही, काय संबंध आला वाढीव टप्प्याचा आता याच्या ठिकाणी? यामध्ये आमचा 80% ठरलाय, काहीचं 60%वर आलंय, काही 40%वर आलं आणि काही नवीन 20%वर आहे. त्याची तरतूद वेगळी कुठं करण्याची सांगितलेली आहे शासन निर्णयामध्ये की याच्यासाठी वेगळा तरतूद केल्या जाईल म्हणून? आमच्या बांधवांच्या जीवाशी खेळ खेळायचा नाही, या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून स्पष्टपणानं सांगतो. जर तुम्ही एक आमदार लोक असाल तर आमदार लोकांनी व्यवस्थित अभ्यास करायला शिका, कारण अभ्यास पूर्ण आम्ही तुमचं कुठलंही वक्तव्य मान्य करू, परंतु विनाकामाचं याच्यामधून संभ्रम पसरवू नका, कारण शासनाच्या हातामध्ये आहे तर कोलीत देण्याचं चाललेलं काम चाललेलं आहे असा त्याचा अर्थ होईल.
त्याच्यामुळं बांधवांनो, तुम्हालाही माझी सगळ्यांना स्पष्टपणानं नम्र विनंती आहे, हे फेसबुकच्या या म्हणजे व्हॉट्सअप याच्यावर अशा प्रकारच्या चर्चा रंगवू नका की आमचा निधीच नाही, आमचं हेच नाही, आमचं तेच नाही. फक्त आता याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्युनियर कॉलेजवाल्यांनी सगळ्या उपसंचालकांसमोर ठिय्या मांडा आणि आमच्या संच मान्यता द्या म्हणून सांगा. लातूरच्या विभागानं केलं की नाही? लातूरवाल्यांना केला संच मान्यतेसोबत वेतन वितरणाचे, अनुदान वितरणाचे आदेश दिले. आणि सगळ्या प्राथमिक माध्यमिक वाल्या शिक्षकांना सांगतोय, कर्मचाऱ्यांना सांगतोय, आपल्याला तातडीनं पुण्याला जाऊन या संदर्भामध्ये पुण्यामधून आपल्या संच मान्यता वितरित करून घ्याव्या लागतील. सगळ्यांनी आपल्या संच मान्यता तातडीनं समोर फॉरवर्ड करा, फायनलाइज करून फॉरवर्ड करा. त्या फॉरवर्ड झाल्यात की एक पुण्यामध्ये जाऊन पुढच्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये जाऊन बसून त्या संच मान्यता आपल्या लॉग इनला आणून घेऊ. जशाही संच मान्यता लॉग इनला आल्या त्याच्यानंतर 2च दिवसामध्ये अनुदान वितरणाचे आदेश काढून घेण्याची जिम्मेदारी आपली राहील. पण ह्या अशा आता विना म्हणजे एकदम एखाद्या मेंढरासारखं एकानं काहीतरी मेसेज टाकला की त्या मेसेजवर पळू नका, ही माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि कोणी आता ही चर्चा पूर्ण व्हॉट्सअपवरची चर्चा बंद करून टाका, कारण आपण आपल्या हातानं आपल्या पायावर दगड मारून घेण्याचं काम सध्या चालू झालेलं आहे आणि हे काम तातडीनं बंद करून टाका. अरे विनाकामाचा शासन निर्णय वाचा ना व्यवस्थित. शासन निर्णयामध्ये काय काय सांगितलेलं आहे की या हेडमधून यांची वेतनाची तरतूद केल्या जाईल, म्हणजे भागवल्या जाईल म्हणून. त्याच्या हे पहा, ज्या कोणत्या आमदारानं हे केलेलं आहे त्याला तुम्ही स्वतः बोलायचा का प्रयत्न करा. आम्हाला सांगू नका की आम्ही बोला म्हणून. त्याला सांगा ना तुम्ही बोलायला का काय अडचण आहे तुम्हाला? काहीतरी आपलं याच्यानंतर ही चर्चा बंद करा. एवढ्यासाठीच मला हे 5-10 मिनिटाचं फेसबुक लाईव्ह करायचं होतं आणि तुम्हाला लक्षात आलं असेल, फक्त आता संच मान्यता करण्यासाठी सगळ्यांनी तन मन आणि लागलंच तर धनापासूनची त्या ठिकाणी तरतूद करा. धन म्हणजे लागतच नाही, कारण आपण कोणालाही धन लागू देत नाहीत, परंतु तुमच्या जाण्या येण्यासाठीचा याच्यासाठीचा जोही खर्च असेल तो तुम्ही तुमचा भागवा, हे मला म्हणायचे, त्याला धन म्हणतोय. हा, पण तन मनापासून मात्र प्रयत्न करा. आपण तातडीनं येत्या 2-4 दिवसामध्येच ज्युनियरच्या तर संच मान्यता व्हायला काहीच अडचण नाही. ज्युनियरच्या आपण इथल्या औरंगाबादच्या आमच्या जवळपास ज्युनियरच्या संच मान्यता तर पूर्ण रेडी झाल्यात. गुरुवारी उपसंचालक साहेब येतील. उपसंचालक साहेब आले की त्यांचे वेतन अनुदान वितरणाचे आदेश सुद्धा आम्ही काढून घेतल्याशिवाय राहणार नाहीत. त्याचबरोबर प्राथमिक माध्यमिकवाल्यांनी पुणे येथे जाऊन आपल्याला तिथून ते आदेश काढायचे आहेत. जसाही आम्ही सांगू, शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी सांगतील की पुण्याला चला, त्या दिवशी पुण्याला मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहायचंय. कोणीही मागं पुढं पाहू नका, जास्तीत जास्त संख्येनं पुणे गाठण्याचा प्रयत्न करा. तिथून 2 दिवसामध्ये ते आपण आदेश आणून, आदेश आणले की इथल्या याच महिन्यात शक्य झालं तर याच महिन्यात आपण टप्प्यानुसारचं वाढीव आपलं वेतन काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, एवढं बोलून मी माझं हे फेसबुक लाईव्ह थोडंसं का होईना पण हे फेसबुक लाईव्ह या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. Good night.